पोलीस असल्याची बतावणी करून वृध्द महिलेची फसवणूक करून बांगड्या लंपास करणारे सराईत इराणी आरोपींना पुणे येथून शहर गुन्हे शाखेकडून अटक. दिनांक 30 जुलै 2024 रोजी धुळे सोलापुरातील संतोषी माता मंदिरजवळील LIC ऑफिसच्या बोळात एक अनोळखी इसमाने एका 65 वर्षाच्या वृद्ध महिलेस थांबवून, "मी साध्या वेशातील पोलीस आहे, आत्ताच येथे शुक्ला यांची चैन काढून घेतली आहे, म्हणून मला आमच्या साहेबांनी ड्युटीसाठी पाठवले आहे. मी काही तुमचे सोने घेत नाही, तुमचे सोने घेऊ नये म्हणून तुम्ही तुमचे सोने काढून पर्समध्ये ठेवा, असे म्हणून त्या वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्या वृद्ध महिलेच्या हातातील बांगड्या काढून एका कागदामध्ये गुंडाळून तो गुंडाळलेला कागद त्या वृद्ध महिलेस न देता हात चालाकीने स्वतःकडे ठेवून त्याऐवजी स्टीलचे कडे असलेले गुंडाळलेला कागद त्या महिलेच्या पर्समध्ये ठेवून निघून गेले. त्याबाबत विजापूर नाका पोलीस ठाणे येथे दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांचे तपास पथक हे गुन्हा घडल्यापासून समांतर तपास करीत असताना 5 महिने परिश्रमानंतर तसेच तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीच्या आधारे सराईत गुन्हेगार कासिम युसुफ बेग इराणी, वय वर्षे 34, राहणार इराणी वस्ती, शिवाजीनगर, पुणे, मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी, वय वर्षे 30, राहणार खोजा कॉलनी, इराणी वस्ती, सांगली यांनी केला असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांच्या तपास पथकाने दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी आरोपी कासिम बेग इराणी यास पुणे येथे सापळा रचून अत्यंत शिताफीने ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याने सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी याच्यासह केला असल्याची कबुली दिल्याने त्यास अटक केली. त्यानंतर दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी आरोपी मोहम्मद उर्फ जॉर्डन इराणी यास सांगली येथून छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई भागात सापळा रचून ताब्यात घेतले. तपासादरम्यान सदरचा गुन्हा साथीदार कासिम बेग याच्यासह केला असल्याची कबुली दिल्याने त्याला अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपींकडे पोलीस कोठडी दरम्यान तपास केला असता आरोपी मोहम्मद उर्फ जॉर्डन इराणी याने सदर गुन्ह्यातील वृद्ध महिलेकडून काढून घेतलेल्या चार सोन्याच्या बांगड्या सोनार सुनील वामनराव मानगावकर, राहणार मिरज याला विकले असल्याचे सांगितले. त्या अनुषंगाने आरोपी सुनील वामनराव मानगावकर, वयवर्ष 55, राहणार नदीवेस, मिरज, सांगली यास दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी अटक करून पोलीस कोठडीतील तपासादरम्यान त्याच्याकडून गुन्ह्यातील 4 लाख रुपये किमतीच्या 70.37 ग्रॅम वजनाच्या चार सोन्याच्या बांगड्या हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला. आरोपी कासिम बेग याच्यावर महाराष्ट्र व इतर राज्यात मिळून पाच गुन्हे दाखल आहेत. मोहम्मद उर्फ जॉर्डन इराणी याच्यावर महाराष्ट्र व इतर राज्यात मिळून 14 गुन्हे दाखल आहेत. सुनील वामनराव मानगावकर याच्यावर महाराष्ट्र व इतर राज्यात मिळून 14 गुन्हे दाखल आहेत. तसेच दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी सागर उपेंद्र येमूल, वय वर्ष 32, राहणार कुचननगर, सोलापूर, सध्या राहणार बोळकोटेनगर, सोलापूर व अंबादास अंपय्या कर्रे, वय वर्ष 30, राहणार कर्लीनगर, सोलापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून MIDC police Thane येथे मोटरसायकलची चोरी, फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे रेडमी कंपनीचा नोट 13 प्रो प्लस मोबाईलची चोरी, जोडोबापेठ पोलीस ठाणे येथे मोबाईल फोन चोरीचा गुन्हा दाखल असून एकूण 72,000 रुपये किमतीचे एक मोटरसायकल व 2 मोबाईल चोरी असे एकूण 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. अशा प्रकारे सोलापूर शहर गुन्हे शाखेने पाचही आरोपींकडून एक बतावणी, एक मोटरसायकल व 2 मोबाईल चोरी असे 4 गुन्हे उघडकीस आणून एकूण 4,72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सैपन सय्यद, वसीम शेख, सुभाष मुंडे, शांतीसागर जेनुरे, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे, शैलेश बुगड, विठ्ठल यलमार, महिला पोलीस अंमलदार निलोफर तांबोळी, चालक पोलीस शिपाई सतीश काटे, अनिकेत खत्री, बाळासाहेब काळे, फरदीन शेख, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे. सदरची माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्त कार्यालयाकडून रविवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.